आता उदाहरणार्थ बीड जिल्ह्यामध्ये परळी तालुक्यामध्ये अनेक ठिकाणी बूथ कॅप्चरिंगचे प्रकार झाले. त्याच्याविषयी आमच्या तिथल्या उमेदवारांनी आमच्याकडेही आणि निवडणूक आयोगाकडेही तक्रारी दाखल केलेल्या आहेत, पण त्याचं काही कॉग्निजन्स घेण्यात आलेला नाही. त्याला आम्ही पाठवलेल्या पत्राला तीन तीन रिमाइंडर पाठवूनही उत्तर देत नाहीत निवडणूक आयोग. आणि अतिशय म्हणजे त्याचे एव्हिडन्सेस पाठवलेले आहेत आमच्या तिथल्या स्थानिक उमेदवारांनी बीड जिल्ह्यातल्या. असे प्रकार अनेक ठिकाणी झालेले आहेत. आणि तुम्ही जे सांगता मशीन बंद पडणे, ते रिप्लेस करता येईल एखाद्या वेळी, पण त्याच्या आधी ज्यांनी मतदान केलं त्यांचं काय? आणि याच्यामध्ये निवडणूक झाल्यानंतर संध्याकाळी किती मतदान झालं ह्याचे टक्के नाही तर आकडे आले पाहिजेत. दोन हजार पाचशे मतं झाली, त्याच्यात वीस टक्के, पन्नास टक्के, साठ टक्के टक्केवारी नाही, इंडिव्हिज्युअल वोट्स किती झाले हे निवडणूक आयोगाने द्यायला पाहिजे. पण यावेळी माझ्या माहितीने सोयीस्करपणाने त्यांनी फक्त टक्केवारी वर्कआउट करायची आणि हातात द्यायची तिथल्या पोलिंग एजंटना, असं दिसतंय काहीतरी. एकंदरच सगळाच निवडणूक आयोग म्हणजे एवढ्या म्हणजे मला वाटत नाही की निवडणूक आयोगाने ह्या निवडणुकीत पारदर्शी काम करण्याचा प्रयत्न केला.